पेपर कसा सोडवायचा आहे? वेळ नाही पुरला, पाच मार्कांचा सुटला, निबंध राहिला, जाहिरात नाही लिहिली, कथा राहिली, रसग्रहण राहिलं, व्याकरणासाठी वेळ नाही पुरला. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व प्रश्नांचं एकच उत्तर, तुम्हाला वेळेचं नियोजन करता आलं नाही, पेपर कसा सोडवायचा त्याचं मॅनेजमेंट करता आलं नाही. पेपर कसा सोडवायचा, तीन तासाच्या आत ऐंशी मार्कांचा पेपर कसा मॅनेजमेंट करायचं वेळेचं, यासाठी तुम्ही आजचा माझा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, शेवटपर्यंत ऐका. मी आजच्या व्हिडिओमध्ये वेळेचं नियोजन कसं करायचं, कोणत्या प्रश्नाला किती वेळ द्यायचा, किती वेळामध्ये आपला कोणता प्रश्न सॉल्व्ह केला पाहिजे, निबंधासाठी किती वेळ असावा, स्टोरीसाठी किती वेळ असावा, कविता, रसग्रहण किती वेळामध्ये पूर्ण झालं पाहिजे, या विषयाचा आजचा आपला हा व्हिडिओ आहे. तर आजचा व्हिडिओ आहे Time Management, वेळेचं नियोजन. कृती एक मध्ये सात गुणांचा प्रश्न आहे. तर कृती एक, खालील सूचनेनुसार कृती करा, सात गुण. यासाठी तुम्हाला वेळ द्यायचे पंधरा मिनिटं. पंधरा मिनिटापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर तो प्रश्न स्किप करा, सोडून द्या, पुढचा प्रश्न सोडवा. कारण एक एवढा वेळ जर तुम्ही एकाच प्रश्नाला जर दिला तर दुसऱ्या प्रश्नाला वेळच मिळणार नाही. त्यामुळे कृती एक सात मार्कांचा जो प्रश्न आहे त्याला फक्त पंधरा मिनिटाची वेळ. नंतर कृती दोन आहे, ती पण सीन पॅसेज वरच आहे, म्हणजे खाली पठित उतारा वाचून सूचनेनुसार कृती करा, सात गुणांसाठी आहे, त्याला सुद्धा पंधरा मिनिटाची वेळ द्यायची आहे. त्याच्यानंतर आहे तुमची कृती तीन, म्हणजे अपठित उतारा वाचून सूचनेनुसार कृती करा. यामध्ये चार गुण आहेत, दोन दोन मार्कांचे दोन प्रश्न असतात. याला आपण अनसीन पॅसेज असंही म्हणतो. म्हणजे अनसीन पॅसेजला आपण वेळ द्यायचा फक्त आठ ते दहा मिनिट, दहा मिनिटापेक्षा जास्त वेळ द्यायचा नाहीये. आता आपण हे झालं आपल्या पहिल्या विभागाची माहिती, म्हणजे गद्य विभागाची माहिती. पुन्हा एकदा मी रिपीट करत आहे, कृती एक सात गुण फक्त पंधरा मिनिटं द्या, कृती दोन सात गुण पंधरा मिनिटं, कृती तीन अनसीन पॅसेज चार गुण फक्त आठ ते दहा मिनिटं. एवढ्या वेळातच तुमचा हा प्रश्न पूर्ण झालाच पाहिजे, तरच तुमचं Time Management परफेक्ट होणार.
आता विद्यार्थी मित्रांनो, पद्य विभागाकडे वळूया. दुसरा विभाग पद्य विभाग, पोएम सेक्शन. इथे तुम्हाला दोन प्रश्न असतात, त्याला आपण कृती चार आपण म्हणू शकतो. मग इथे तुम्हाला पद्य विभागामध्ये इथे दोन कृती असतात. पहिली कृती असते खालील पद्य उतारा वाचा, सूचनेनुसार कृती करा. म्हणजे तुम्हाला पोएम दिलेली असते, त्यावर प्रश्न कृती विचारलेले असतात, त्या तुम्हाला सोडवायच्या. आठ मार्कांसाठी हा पहिला प्रश्न असतो. मग आठ मार्कांसाठी पण तोच क्रायटेरिया ठेवा, पंधराच मिनिटं वापरायची. यामध्ये दुसरे दुसरी कृती असते रसग्रहणाची. हे फार सोपं आहे. रसग्रहण पण आठ मार्कांसाठीच आहे, त्याला सुद्धा पंधराच मिनिटाची वेळ द्या. म्हणजे विभाग दोन मधल्या दोन कृती, पद्य उताराच्या आधारे कृती करा, आठ गुण, पंधरा पंधरा मिनिटं. आणि दुसरी कृती आहे रसग्रहणाची, ती सुद्धा आठ मार्कासाठी, त्याला सुद्धा तुम्ही पंधराच मिनिटाची वेळ द्या. हे झालं विभाग दोन. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण तिसरा विभाग घेऊया, रॅपिड रीडिंग, स्थूल वाचन. यामध्ये काय असतं बघा, या यामध्ये असणार तुम्हाला खालील प्रश्नांची उत्तरे लिहा किंवा स्थूल वाचनाच्या आधारे कृती करा. तीन पैकी दोन, सहा गुणांसाठी प्रश्न आहे तुम्हाला, सहा मार्कांसाठी. मग सहा मार्कांसाठी किती वेळ असला पाहिजे? अंदाज करा. सहा मार्कांसाठी जर एक प्रश्न लिहिण्यास दोन पाच मिनिटं लागतात तर दोन प्रश्नांसाठी दहा मिनिटं पुरेसे आहेत. तरी सुद्धा काही विद्यार्थी हा स्थूल वाचनाचा प्रश्न दहा मिनिटाच्या आत पण कव्हर करतात. का माहिती आहे? तर वारंवार वारंवार तेच प्रश्न आल्यामुळे चांगला सराव झालेला असतो, चांगलं पाठांतर झालेलं असतं आणि त्यामुळे ते हा प्रश्न दहा मिनिटाच्या आत पण कव्हर करतात. पण लक्षात ठेवा, स्थूल वाचनासाठी दहा मिनिटं पुरेसे आहे. आता वळूया आपण व्याकरण विभाग, आपला चौथा विभाग व्याकरण विभाग, जो आहे सोळा मार्कांसाठी, सिक्स्टीन मार्क्स. मग यासाठी किती वेळ असला पाहिजे? तर सोळा मार्कांसाठी तुम्ही फार फार तर आता विचार करा, तुम्ही सोळा मार्क अर्धा तास तुम्ही द्यायचा मोजून, जास्तीत जास्त चाळीस ते पंचेचाळीस मिनिट, फोर्टी फाय मिनिट. यामध्ये बरेचसे प्रश्न आहेत. जसा पहिला प्रश्न, वाक्यांचा प्रकार ओळखा. फक्त प्रकार ओळखायचे दोन दोन मार्कांसाठी फक्त चार ते पाच मिनिटं वापरा. चार पाच मिनिटांमध्ये फक्त प्रकार तर लिहायचा असतो आपल्याला.
त्याच्यानंतर दुसरा प्रश्न असतो त्यामध्ये की वाक्यांचं रूपांतर करा. इथे थोडासा वेळ तुम्हाला जास्त जाऊ शकतो, कारण एका वाक्याचं दुसऱ्या वाक्यात प्रकारामध्ये रूपांतर करायचंय, थोडासा विचार करावा लागतो, वेळ जातो. तर यासाठी तुम्ही दहा मिनिटं वापरू शकता. हे पण मी जास्तच सांगितले, पण तरी पण चला एक दहा मिनिटाची वेळ आपण घेऊया. त्यानंतरचा प्रश्न आहे वाक्य प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. यासाठी पण तुम्ही दहा मिनिटं वापरू शकता. तीन वाक्प्रचार दिलेले असतात, दोन लिहायचे असतात आणि एका वाक्प्रचाराला दोन दोन मार्क म्हणजे चार गुणांचा हा प्रश्न. मग चार गुणांसाठी तुम्ही दहा मिनिटं वापरू शकता. तर याच्या अगोदर बघा वाक्यांचा प्रकार ओळखा, दोन मार्कांसाठी चार पाच मिनिटं वापरा. वाक्य रूपांतर करण्यात दहा मिनिटं तर लागत नाही, तरी पण त्या दहा मिनिटाच्या आधी सोडवण्याचा प्रयत्न करा. पण वाक्य प्रचारासाठी मात्र दहा मिनिटाची वेळ तुम्हाला सहज लागू शकते. वेळ थोडा जास्त विचार करावा लागतो, वाक्य लिहावं लागतं विचार करून, तर थोडा तुम्ही जास्त वेळ घेऊ शकता तिथे. पण पाच मिनिटं, दहा मिनिटं, दहा मिनिटं एवढी वेळ पुरेशी आहे. आता वळूया आपल्या पुढच्या विभागाकडे, जो या कृतीपत्रिकेमधला प्रश्नपत्रिकेला सगळ्यात महत्वाचा, जास्त गुण मिळवून देणारा प्रश्न, उपयोजित लेखन, रायटिंग स्किल. जी मुलं रायटिंग स्किल मध्ये बाजी मारणार, हो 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 सगळ्यात जास्त मार्क त्यांना मिळणार. कारण तुमच्या आपके गुणों का खजाना ये रायटिंग स्किल है. जास्तीत जास्त मार्क तुम्हाला याच विभागामध्ये मिळतात. त्यामुळे रायटिंग स्किल मधला, उपयोजित लेखनातला कोणताही प्रश्न तुम्ही स्किप करू नका. जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न. त्यामुळे एक लक्षात ठेवा, सुरुवातीच्या एक ते दीड तासाच्या आतमध्ये, मी पुन्हा एकदा बोलतो, सुरुवातीच्या एक ते दीड तासाच्या आतमध्ये तुमचे seen passage, unseen passage, poem, appreciation म्हणजे रसग्रहण आणि स्थूल वाचन म्हणजे रॅपिड रिडिंग हे सुरुवातीला झालंच पाहिजे दीड तासाच्या आतमध्ये. आणि नंतरचा जो दीड तास आहे तो ग्रामरसाठी आणि स्पेशली रायटिंग स्किल साठी वापरा. मी पुन्हा एकदा सांगतोय, रायटिंग स्किल मध्ये जो बाजी मारणार, रायटिंग स्किलला तो जास्त फोकस करणार, त्याला मराठीमध्ये चांगले गुण मिळणार. चांगले म्हणजे तुम्ही नव्वद नाईन्टी पण क्रॉस करू शकता, एवढे चांगले गुण तुम्हाला मिळू शकतात या रायटिंग स्किलमुळे. त्यामुळे रायटिंग स्किल सारखा महत्वाचा प्रश्न नजर अंदाज बिलकुल मत कीजिए. आता रायटिंग स्किल मध्ये पहिला प्रश्न असतो बेटा पत्र लेखन, सहा मार्क.
आणि पत्र लेखन मध्ये तुम्हाला माहिती आहे जास्त कोणते पत्र विचारले जातात हो? मागणी पत्र असतं, विनंती पत्र किंवा अभिनंदन पत्र. आता वर्षभर आपण मागणी पत्र, विनंती पत्र, अभिनंदन पत्र सोडवतोय, सहजपणे इथे सहज तुम्ही सोडवू शकाल. सहा मार्क आहेत ना, पंधरा मिनिटाची वेळ द्या, पंधरा मिनिटं द्यायलाच पाहिजे त्याला. आणि सुटसुटीत सुंदर स्वच्छ अक्षर काढून पत्र खूप छान लिहा, पत्रामध्ये चांगले गुण मिळू शकतात. याच पत्राला आणखी एक प्रश्न असतो सारांश लेखन. त्याला ऑप्शन आहे, पण मी तर सल्ला देईन तुम्हाला पत्र लिहा, सारांशला थोडस वगळा, कारण पत्रामध्ये फॉर्मॅट असतो, एक चांगली रचना असते, मांडणी असते, त्यामुळे तुम्ही पत्र छान पद्धतीने लिहिला तर तुम्हाला जास्त मार्क मिळू शकतात सारांशपेक्षाही. आणि जी मुलं महाराष्ट्रीयन नाहीयेत, ज्यांची मराठी भाषा नाहीये, त्या मुलांना सारांश लेखन फार अवघड पडतंय. त्यामुळे त्या मुलांना विनंती आहे तुम्ही पत्र लेखनाची कृती करा. आता याच्या नंतरचा पुढचा प्रश्न असतो पाच ब, त्यात तीन प्रश्न असतात, जाहिरात लेखन, कथा लेखन आणि बातमी लेखन. जाहिरात लेखन आहे पाच गुणांसाठी, कथा लेखन आहे पाच गुणांसाठी आणि बातमी लेखन सुद्धा असणार आहे पाच गुणांसाठी. पण या तीन कृतीपैकी तुम्हाला फक्त दोनच कृती सोडवायच्या आहेत. आता तिन्ही कृती पाच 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 मार्कांसाठी आहे, बरोबर आहे? कुठल्याही दोन सोडवा. तर मी तुमचा एक marathi_guru म्हणून तुम्हाला सल्ला देईन, जाहिरात लेखन आणि बातमी लेखन या दोन कृती जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न करा. आता जाहिरात लेखनासाठी पाच गुण, या पाच गुणांसाठी तुम्ही दहा मिनिटाची वेळ चांगल्या पद्धतीने वापरू शकता की जेणेकरून दहा मिनिटात तुमची जाहिरात खूप चांगली बनू शकेल. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न तुम्हाला बातमी लेखनाचा. बातमी लेखन तुम्ही छानपैकी लिहू शकता, त्यातही तुम्हाला चांगले मार्क छान मिळू शकतात. या बातमी लेखनासाठी पाच गुण आणि पाच गुणासाठी तुम्ही द्या त्याला दहा मिनिटाची वेळ. दहा मिनिटांमध्ये तुम्हाला छानपैकी बातमी लिहिता येऊ शकते. नंतर कथा लेखनाचा प्रश्न आहे. कथा लेखनासाठी पाच गुण आहेत, पण दहा मिनिटांमध्ये काही वेळा आपली कथा होत नाही, कारण कथेचा विस्तार थोडा जास्त, तो आशय थोडा जास्त लिहावा लागतो, त्याचं शीर्षक असतं आणि आपल्याला तीन ते चार परिच्छेद लिहावे लागतात, तर कंटेंट थोडा मोठा होता, विस्तार थोडा जास्त असतो, त्यामुळे थोडासा वेळ तिथे जास्त लागतो आणि मार्क म्हणजे पाचच आहे. म्हणून मी विद्यार्थ्यांना नेहमी सल्ला देतो, जाहिरात लेखन, बातमी लेखन, कथा लेखनामध्ये शक्य झालं तर कथेला थोडंसं वगळा आणि बातमी लेखन आणि जाहिरात लेखनाला प्राधान्य द्या.
आता या कृतीपत्रिकेचा शेवटचा प्रश्न तो आहे माझ्या मित्रांनो, निबंध लेखन. निबंध लेखनामध्ये तुम्हाला तीन प्रकारचे प्रश्न असतात. एक प्रसंग लेखन करा, म्हणजे एखादं इन्सिडेंट असेल, एखादी घटना घडली आहे त्याचं हुबेहूब तुम्हाला वर्णन करायचं आहे. एक दीड पानाचा तुमचा निबंध असला पाहिजे. दुसरा निबंध असतो वर्णन करा, वर्णनात्मक निबंध. आणि तिसरा असतो आत्मकथा. आत्मकथेला दोन तीन नावानं तुम्हाला ओळखलं जाऊ शकतं. आत्मकथा आहे, आत्मकथन, आत्मवृत्त किंवा मी बोलत आहे म्हणजे मी झाड बोलत आहे, मी पेन बोलत आहे, मी पुस्तक बोलत आहे, अशा पद्धतीने, बरोबर. मग या तिघांपैकी निवडायची जी लिहिण्यासाठी सोपी जाईल तुम्हाला म्हणजे आत्मकथा. आत्मकथेमध्ये तुम्ही छानपैकी कंटेंट लिहू शकता, तुम्ही चांगला आशय तुम्ही मांडू शकता. आणि आत्मकथेसाठी म्हणजे निबंधासाठी आठ गुण आहेत. आठ गुण म्हणजे खूप चांगले मार्क. मग आठ गुणांसाठी त्याचा विस्तार आठ मार्कांसारखा असला पाहिजे. म्हणजे बघा, तर पंधरा ते वीस मिनिटांची वेळ तुम्ही वापरू शकता, कारण आपल्या वेळेच्या नियोजनानुसार आपल्याकडे वेळ वाचतोय, वेळेची बचत चांगली होते आणि पंधरा ते वीस मिनिटं तुम्ही यासाठी वापरू शकता. पण खरं तर आठ गुणाचे पंधरा मिनिटं पुरेसे आहे. परंतु समजा जर तुम्हाला जास्त विचार करावा लागला असेल, वेळ जात असेल, तर तुम्ही पंधरा ते वीस मिनिटाची वेळ वापरू शकता, त्याच्यापेक्षा जास्त वेळ नका वापरू. तर माझ्या विद्यार्थी मित्रांनो, कृती एक, कृती दोन, कृती तीन, कृती चार आणि कृती पाच अशा पाच विभागामध्ये आपली कृती पत्रिका विभागीय आहे. आणि हे पाचही प्रश्न तुमचे दोन मिनिटे पंचेचाळीस सॉरी दोन तास पंचेचाळीस मिनिटं किंवा दोन तास पन्नास मिनिटांमध्ये झालाच पाहिजे तुमचा पेपर, असं या वेळेचं नियोजन आहे. जर तुम्ही जर या वेळेच्या नियोजनाचं पालन केलं, टाइम मॅनेजमेंटला फॉलो जर केला, तर नक्कीच तुमची प्रश्नपत्रिका विदिन थ्री हवर्स तीन तासाच्या आत होऊ शकते आणि प्लस तुम्हाला दहा मिनिटं वाचनासाठी, विचार करण्यासाठी मिळतात. म्हणजे दहा मिनिटं जे मिळणार आहे मग तुम्ही कशासाठी वापराल? जो प्रश्न तुम्हाला सोडवता आला नाही, ज्याची उत्तरं तुम्ही लिहू शकला नाही, मग ते सोडवण्याचा प्रयत्न करा. त्या दहा मिनिटांमध्ये वाचन करा. काही चुका झाल्या असतील तर त्या चुका तिथे तुम्ही इम्प्रूव्ह करू शकता, त्या चुकांमध्ये सुधारणा करा, त्या चुका दुरुस्त करा तुमच्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा माझा व्हिडिओ Time Management म्हणजे वेळेच्या नियोजनावर होता.
तर माझ्याकडे जे काही नॉलेज होतं, जे काही मला अनुभव होता, माझ्या अनुभवातून मी वेळेचं नियोजन कसं केलं पाहिजे याविषयी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिली आहे. स्क्रीनवर तुम्ही पुन्हा एकदा हे वेळेचं नियोजन पाहू शकता. तर माझ्या मित्रांनो, या वेळेच्या नियोजनानुसार, टाइम मॅनेजमेंटनुसार तुम्ही तुमची उत्तरपत्रिका कृतीपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न करा आणि सगळ्यात महत्वाचं सर्व प्रश्न सोडवा, जेणेकरून तुम्हाला चांगले गुण मिळू शकतील. म्हणजे टाइम मॅनेजमेंटनुसार जर तुम्ही वेळेचं नियोजन केलं तर मी ईश्वरचरणी प्रार्थना करीन तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना पेपर वेळेच्या आतमध्ये तुमचा कव्हर हो, वेळेच्या आतमध्ये तुमचा पेपर पूर्ण हो, तुम्हाला जास्तीत जास्त चांगले गुण मिळो हे ईश्वरचरणी प्रार्थना करीन. आणि तुमच्या येणाऱ्या भावी परीक्षेसाठी, बोर्डाच्या परीक्षेसाठी किंवा तुमच्या वार्षिक परीक्षेसाठी तुम्हाला माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Best of luck. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही नवीन असाल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि जर माझा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच विद्यार्थ्यांसाठी उपयोगी वाटत असेल तर त्या विद्यार्थ्यांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.